अहमदनगर दक्षिण लोकसभेच्या मतदारसंघात आपले खेडकर साहेब मारणार बाजी, आपले खेडकर साहेब मारणार बाजी. बोला खेडकर.
यानंतर या जाहीर सभेच्या निमित्ताने मी विनंती करतो वंचित बहुजन आघाडीचे राज्याचे उपाध्यक्ष प्राध्यापक माननीय किसनजी चव्हाण साहेब. जो
दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे वंचित बहुजन आघाडीचे आणि कारखानदारांनी या भागामध्ये त्या रात्रीपासून फेक न्यूज सोडल्या, चर्चा सुरू केल्या. बगल बच्चांना हाताशी धरलं की वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारानं अर्ज पाठीमागे घेतला आहे. संभ्रमावस्था निर्माण झाली, कारण महाविकास आघाडीच्या उमेदवारांना माहिती आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.